आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील नासिकरोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी गंभीर दुखापत करणे, हत्येचा प्रयत्न करणे, जबरी चोरी, विनयभंग, खंडणीसारखे गंभीर गुन्ह्यातील आरोपी याने नासिकरोड व उपनगर या दोन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीत गंभीर गुन्हे केल्याची नोंद आहे. त्यात तो फरार होता. असा हुसेन फिरोज शेख यास गोपनीय माहितीच्या आधारे पुणे चिंचवड येथून सापळा रचत हुसेन फिरोज शेख यास जेरबंद केले. सदरची कामगिरी नासिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, पोलीस शिपाई विशाल कुवर, अजय देशमुख, नानासाहेब पानसरे आदींनी यशस्वीरित्या राबवली.
नासिकरोड पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील आरोपी नामे हुसेन फिरोज शेख यास गुन्हेगारी प्रवृत्तीपासून प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त सो यांनी MPDA कायद्याअंतर्गत 1 वर्षासाठी स्थानबद्ध करण्याचे आदेश केले होते. सदर आरोपी हा स्वतःची ओळख लपवून फरार होता. नमूद आरोपीचा कोणताही थांगपत्ता नसताना तांत्रिक व मानवी संसाधनाचा वापर करून नासिकरोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकातील अंमलदार अधिकारी यांनी त्याला पुणे, पिंपरी चिंचवड येथून ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत मॅडम, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 3, विभाग 4 श्री सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरी सर व गुन्हे शोध पथकाने यांनी केलेली आहे.
सदर आरोपीवर कोणते कोणते गुन्हे?
सदर आरोपीवर खून, खुनाचा प्रयत्न व खंडणी अशा स्वरूपाचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. तसेच सदर आरोपी हा शरीराविरुद्धच्या 307 आणि 326 अशा 2 गुन्ह्यात देखील फरार होता.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.